सोलापूर तालुक्यातील तहसील कार्यालय आणि पंचायत समिती येथे आमदार यशवंत माने यांनी भेट देऊन कामाचा आढावा घेतलाय यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांनी पुरवठा विभागाच्या तक्रारीचा पाडा आमदारांच्या समोर वाचला उत्तर सोलापूर तालुक्यातील तीन आमदार लोकप्रतिनिधी लाभलेले आहेत या लोकप्रतिनिधींना गेल्या पाच वर्षात एकही आमसभा झाली नाही अंतरावर येऊन विधानसभा मात्र आमदार यशवंत माने यांनी झाडाझडती सुरू केली गुरुवारी उत्तर तालुका तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार निलेश पाटील यांच्या उपस्थितीत आमदार यशवंत माने यांनी तालुक्याच्या विविध समस्यांप्रकरणी बैठका घेतल्या यावेळी तालुक्यातील नागरिकांनी शेतरस्ते पाणंद रस्ते स्मशानभूमी समस्या मांडल्या आमदार माने यांनी सात दिवसात सर्व तक्रारीचं निवारण व्हायला पाहिजे अशी सूचना तहसीलदार निलेश पाटील यांना केली यानंतर आमदार माने यांनी पंचायत समिती उत्तर सोलापूरकडे मोर्चा वळवला यावेळी गट विकास अधिकारी शेख यांच्यासह सर्व ग्रामसेवक तालुक्यातील काही उपस्थित नागरिकांसोबत बैठक घेतली गेल्या तीन वर्षांपासून कामाचे बिल अद्याप पेंडिंग असल्याची तक्रार दाजी गोफडे यांनी केली वेळोवेळी पंचायत समितीला चक्रा मारून अनेक कामं होत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी याप्रसंगी केली